हे भर या फक्त त्याच्यामुळे विचार करू नका चिखलच हे खुर्चीत नाही मिळाली मला फोनच नाही केला माझ्याकडे गडबितल नाही मला जे शिवरात म्हणले नाही मला हातवर करायला पाहिजे होता राव हात सुद्धा वर नाही केला मग खवटे मोड करू वर हातवर करतो कशावर रुसू नका रुसायचे दिवस नाहीत आता समाजावर गुलाल फेकून समाज उंचीवर न्यायचे दिवस आहे मानपानाचे नाही का चिखलमेळाला चिखलात बस रियांत बस पावसात बस मुसळधार पावसात बस मी मुसळधार पावसात बसणार तुमच्या लेकरा बाळासाठी झडतोय तुम्ही कसलीच आशा करू नका प्रत्येकानं स्वयंसेवक बना आणि सगळ्यांची सेवा करा कुणी जेवायला देईल नाही देईल मला नाही वाटत समाज मुंबईतला कमी पडेल म्हणून तिथले दलित मुस्लिम तिथला मराठी तिथे माथ्याडे कामगार तिथले डबेवाले तिथले कोळी आदिवासी तिथले जैन मारोडी सगळे तुटून पडले तिथले परप्रांतीय येऊ द्या म्हणते इंदे बरा ते परप्रांत म्हणते इंदे बरा अंधो हा करून म्हणलं कथा कच खाऊ घालिंग म्हणले का म्हणलं घालो तर त्याला काय आम्हाला कोण येते म्हणजे कथा कच खाऊ घालिंग म्हणलं मग आम्ही खाईंगे काय म्हणून ते म्हणलं किती सगळा समाज जुटून एका बाजूला आला कारण त्यांना वाटतं गरिबाचे लेकर मुंबईत यायला लागले शेतकऱ्याचे पोर एक दिवस तांबर पाणी देऊ एक भाकर देऊ आपण सेवा करू गरिबाचे लेकर मुंबईत आले तर आणि आम्ही त्यांचे पाहुणे आहेत ना पाहुण्याची सेवा मुंबई तर अपमानन नाही करणार वटभर देईल पण तरी आपण तयारीन चला पावसाचे दिवस आहेत नाही <laughs> ते बाहेर आले काही काही पावसाचं भे वाटत आपल्या पावसाच कपडे काढित त्यामुळे आपलं आपलं तयारीन चला चूल पेटिले की सुरू लय झालं तर आपण आपल्या ज्या गाड्या आता ट्रक येत टेम्पो येत पिकअप येत जर रावठ्या नाही मिळाल्या किंवा आपल्याला काय तिथं पावसात झोडपतर म्हणून आपण आपल्या गाड्यातच झोपाची व्यवस्था करा आंदोलन गाडी पैसे सुरू मराठा समाजाने समजून घ्या ग्राउंडवरच असा असं काही नाही जिथं गाडी आहे तिथं झोपाचं तिथं उतरू खाली बस जायचं झालं आंदोलन सुरू पाऊस आला की लगेच पाऊस गेला उतरलाच खाली आपण आपल्या तयारीनं सगळे सगळे जण चला आपण तिथं महाराज मंडळींचे कीर्तन ठेवलं कारण माझी बावीस वर्षापासूनची पद्धत आज नवीन नाही आमच्या मराठवाड्यातल्या काही पश्चिम मराठल्या भागातल्या महाराज मंडळींना माहिती मी आंदोलन ठेवलं की पहिले कीर्तन असतं आपले जेव्हा आम्ही दोन दोन चार चार जण बसत होतो तेव्हा सुद्धा कीर्तन ठेवतो होतात जा महाराज मार खरं की नाही बिगर सुपारीच परत सुपारी द्यायला हाय काय <laughs> <laughs> कोणाले कौतुक आहे आम्हाला संप्रदायाच एकाने मागितला एक ना नाही आम्हाला एकाने सुद्धा आता फोन बाबाजींना की तुम्ही तुमचं कीर्तन आहे ते म्हणले आलोच ते म्हणले नारळ सुद्धा नाही भेटणार ते म्हणले आम्ही मागितलंच कवा आम्हाला नको पण साठी लढायची वेळ आली ना आम्हाला संप्रदायाच्या माध्यमातून तुम्हाला आणि काय होत त्याच्यातून लाखो करोडो पोर बसले असले बसलेले असते वारकरी संप्रदायाचे विचार डोक्यात रुजते नसतं आता एक विचार सुरू आहेत मोबाईल सुरू केला की धांगणांकधांगणं सुरू होत तेच ऐकत कमीत कमी लाखो तरुण पोराला बसलेल्या करोडो समाजाला तुमच्या माध्यमातून वारकरी संप्रदायाचे विचार त्यांच्या बुद्धीवर पडतात आणि परिणाम होतो जसा मराठी एक येत नव्हती मी इमानदारीचा मॅसेज दिला मॅनेज न होण्याचा मराठी एक झाली तसं वारकरी संप्रदायाचे विचार रुजू शकते नवीन पिढीत ते जर त्यांच्या डोक्यावर सारख्या शब्दाचे घाव घालत गेलो आपण तर परिवर्तन होत काही काय पोरं लांबेत जुळत आहेत काही माणसं आहेत पुन्हा जुळतेत आम्ही बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातून साधितो तर आंदोलनच नाही तर वारकरी संप्रदायाचे विचार सुद्धा त्याच्यावर गेले पाहिजेत हे सुद्धा ह्या एकजुटीच्या माध्यमातून काम करतो किंवा आंदोलनाच्या माध्यमातून काम करत आम्ही सुद्धा वारकरी संप्रदायाची एक मोठी बाजू घेऊन चालतो की तुमचे विचार मांडत राहा लोक ते विचार नाही मांडत गाण्याच्या पार्ट्या आणतील काय असते ते ऑर्केस्ट्रा काय अशा गोष्टी आणतील मी कीर्तनच ठेवतो बावीस वर्षापासून याच्या पाठीमाग आंदोलन पण आहे आणि याच्या पाठीमाग वारकरी संप्रदायाचा विचार सुद्धा रुजणं गरजेचं आहे हेही काम <laughs> करतो कारण ही छोटी गोष्ट नाही मी ते घडू आणतो म्हणून सगळ्या महंतांचे तिथं प्रेसच्या पत्रकारांच्या माध्यमातून बांधवांच्या माध्यमातून सांगतो की तिथं कीर्तन खूप भव्य दिव्य होणार आहे तशी मुंबईकरांनी आता कालपासून सिस्टम बदलली त्यांना माहीत झालं की महत्वाची आहेत साऊंड सिस्टम त्यांनी बदलल्यात असे आम्हाला माहिती आली खूप मोठ्या तयारीला मुंबईकर सुद्धा लागलेत मोठमोठ्या महंत मंडळीचे कीर्तन होणार आहेत हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो तिथं शिवशाहिरांच्या पोवाडे सुद्धा होणार आहेत शाहिरी खूप मोठमोठ्याले शाहिर बोलवलेत आपण तिथं सुद्धा तिथं दुपारच्याला तेही कार्यक्रम होते परत दुपारी आता गिरीबाजी आमच्या कशा कसं निवेदन जोडलं मला माहित नाही दुपारच्याला तिथं संगीत भजन सुद्धा आहे पण त्या संगीत भजन मुंबईकरांना तुम्हाला सांगतो तुमच्या नशेवान तुम्हाला ऐकायला येणार आहेत असले डेंजर वाजिणारे आणले तर आम्ही गाणारे भाषे आहेत यागला जर ते भिडे ना धुपणच काढित लोकांचं ऐकणार असे निभार निभार आणले समजा आता खेड्यातले भाषा आहेत त्यांची भाषा वेगळी अस निभार निभार म्हणजे काय कुस्त्याने खेळायचे आम्हाला तिथं पण म्हणजे त्यांचे जबरदस्त स्टाईल हो ते म्हणण्याची की जगानं ऐकली नाही कधी भारतानं ऐकली नाही कधी असे भयानक आहे काय त्यांनी शब्द जरी तोंडातून फेकला तरी काटच अंगोर उभार असे गायणारे इतके मोठमोठ्या गायनारे आणले वादक तर असे इकडं भजन म्हणते तिकडे ते वाजून काढित असे आवाज इतके डेंजर आणले मी मुंबईकरांसाठी सांगतो तुम्ही नशेवा आणत हा खूप मोठा एक कीर्तनाचा महोत्सव सोहळा झाल्यासारखा सुद्धा होणार आहे असा पृथ्वी तलावर झाला नसत इतका मोठा सोहळा तिथं होणार आहे कीर्तना सुद्धा अनुभव घ्या मुंबईकरांनी सुद्धा देऊ सोडा सोहळा पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ आट दिवस काय होत नाही राजानी तुम्हाला देव काही कमी करणार नाही मुंबईकरांना सांगतो कि अप्रतिम सोहळा कीर्तनाचा लाभ घ्या तुम्ही ऐका तिथे येऊ हे किती समजावून सांगते कसा अन्न अत्याचार वाढतोय वारकरी संप्रदायाचे विचार मांडते हे सगळ्यांनी मुंबईकरांनी सुद्धा ऐकलं पाहिजे हे तुमच्यासाठी पण आहे आमच्या सुख समाधानासाठी सुद्धा आहे हे जनाच्या कल्याणासाठी आपण सगळे यज्ञ ठेवतो कीर्तन ठेवतो की आंदोलन सुद्धा जनाच्या कल्याणासाठीचे आणि कीर्तन सुद्धा जनाच्या कल्याणासाठीचे मोठमोठ सगळे गायक वादक येत याच्यात काय काय असे येत लाख लाख रुपये सुपाऱ्या काय असतं त्यांचं मानधन नाही हात लावला बांधवांनी या आमच्या डीझाला नेऊ म्हणले फक्त त्यांची एक आठ आहे कुणाचा चारण नको समाजासाठी या धर्मासाठी वारकरी संप्रदायासाठी जर आम्हाला कीर्तन आणि लोकांना आरक्षण मिळतंय याच्यातच आमचा आनंद मानू आम्ही बिना पैशाचं चारण न घेता येऊ आमच्या डीजेला नाही पण एक आठ आहे फक्त मह कीर्तन हे म्हणलं त्याऐशी पोराला आलं मला आत येऊन <laughs> नाही ते पोरं गर्दी लय बसलेली ते म्हणत नाही पलीकडून बस ते आहे मग बाबाजींना सगळ्या सांगतो तुमचं कीर्तन आहे सांगा फक्त नाही ते पटापटच वाट देणार लगेच नाही तर त्याला काय माहित मग कोण आहे काय ते म्हणे पुढे जायसाठी करताय वाटतं म्हणजे इकडे टाइम होऊन द्यायचं तरी बाबाजीला येऊन द्यायचं नाही राहत तीही सगळ्या महाराष्ट्रातल्या पोरांना सांगतो बाबाजींचं जे जे कीर्तन आहे बहुतेक उद्याच्याला आपण ती प्रोग्राम महाराजांच्या कीर्तनाचा ती व्हायरल करायला लागलो त्यानुसार पोरांनी नाव आले की ताबड तो प्रस्था द्यायचा बाबाजींना सगळ्या मध्ये यायला आणि शक्यतो बाबाजींना सगळ्यालाच विनंती तुम्ही मुंबईतच थांबा आलेले बाबा आणणारे बाबा यांना आम्हाला ताण कमी होईल तुम्ही थांबल्यामुळे तुम्ही बरोबर ती सटिंग बसी ताण कोणत्या टायमाला कोणते कीर्तन आहे नाही ते एक बाबाजी आले त्यांचे टाळकरी कीर्तनकार आणि पक्वाजव वाजवणारे ते तुमसंग माघारी जायची आमचा असा लोक होईल ते पुढून आणावं त्यामुळे तुमचं शक्यतो सगळं साहित्य आम्हाला तिथंच राहून द्या तुम्ही थांबा जाऊन द्या पाहून द्यालो असं आमच्यामुळे एवढी बार काय करता मग आता जे होईल ते होईल कीर्तन तुमच्या आता घेतलेल्या तारखे मला चांगला माहिती एवढे शिष्य पाठा जाऊन द्या एवढ्या शिष्याला म्हणा घे बागून आता काय करतो गर्दीतून बाहेरच येत आहे ना म्हणा त्या घरीतून बाहेर येत आहे ना मी तर थांबवतो आता की ही महाराष्ट्राने सगळ्या समजून घ्या मंत्र मंडळी सगळी सज्ज झाली राजकीय मराठ्यांना विनंती माझी सगळे आमदार खासदार मंत्री जिल्हा परिषद सदस्य उपसभापती सभापती महापौर नगराध्यक्ष सरपंच ग्रामपंचायतचे सगळे सदस्य भावी सदस्य भावी आमदार सगळे जिल्हा प्रमुख सगळे जिल्हा अध्यक्ष नगराध्यक्ष तालुका प्रमुख ज्या ज्या पदावरती राजकीय पक्षाचा मराठा बसलाय आमदार खासदार मंत्री माजी आमदार सगळ्यांना विनंती समाजाचं रक्षण करा एवढं समाजावर बिकट वेळ येऊ देऊ नका समाज जर संपला तर तुम्ही संपणार ती कधीच विसरू नका राजकीय मराठ्यांना याच्याच बरोबर माझा दुसरा बी एक विनंतीपूर्वक सल्ला आहे तुमच्या लेकरा बाळाच्या शापशेव्या खाऊ नका हे म्हणते बाबा मम्मी पप्पा आपली सत्ता होती त्यावेळेस तुम्ही मुंबईला नाही गेले आज माझ्या आयुष्याचं वाटू झालं सत्ता आहे म्हणून शिक्षण मोफत मिळणार नाही किंवा आमदार खासदार मंत्री फुकट फी भरणार नाही तुमच्या पोराची फी नाही भरणार किंवा फुकट नोकरी लागणार त्यासाठी आरक्षणच लागणार आहे मराठा समाजानं सगळ्या राजकीय पक्षातल्या आमदार खासदार मंत्री सगळ्या पदाधिकाऱ्यांना नेत्यांना माझी हात जोडून अंतर्वालीतून विनंती एवढ्या वेळेस माग राहू नका समाजाचं पाठीशी राहा तुम्ही सत्तेत म्हणून मराठ्यांच्या पोराचे डोके फोडू देऊ नका आणि जर डोके फोडले कोणी काठी बी डोचिले ना मराठ्याच्या पोराला मुंबई काठी तर राजकीय सगळ्या मराठ्यांनी एका बाजूनं महाराष्ट्रातला पाधन रस्ता सुद्धा सुरू राहिला पाहिजे नुसतं काठी जरी डोचिली तर इतक्या ताकदीनं मराठ्याच्या पाठीशी उभारा की आमचे तुम्हाला आग्रहाचं निमंत्रण पण आहे हात जोडून विनंती पण आहे समाजाचे रक्षण करायची वेळ आली ह्यावेळेस रक्षणासाठी रस्त्यावर या नसता समाज तुम्हाला कधीच माफ करणार नाही ज्यावेळेस आमच्यावर संकट होतं त्यावेळेस तुम्ही सरकारच्या बाजून होतात म्हणजे ते मोगलाच्या फौजी असल्यासारखं होईल इकडं धर्माची लढाई सुरू झाली आणि काही जण मोगलाच्या फौजीतच उड्या आणत होते आणि तिकडे जेवत होते आणि आपले माणसं मरताना डोळ्यानं बघत होते तो कोण होता मुघलाचा तो उभा राहून लढत होता त्याच्या आजूबाजूला घोड्यावर बसलेला आपलाच काही गद्दार हिंदुस्त्या बाजूने माहिती पुरवत होता धर्म मिटाव म्हणून जात मिटाव म्हणून ह्या भूमिकेत राजकीय मराठ्यांनी राहू नये ही आमची तुम्हाला हातून विनंती आता समाज समाजाचा रक्त स्थानपणे समाज संघर्ष करीत होता समाज लेकर मोठे व्हावा म्हणून लढत होता त्या टायमाला तुम्ही आमच्या सोबत नव्हता की मराठ्यांना कधीच वाटू देऊ नका प्रत्येक मराठ्यांना वाटलं पाहिजे प्रत्येक राजकारणी मराठा मी माझ्या डोळ्यानं बघितला बघा राजकीय मराठ्यांना ऐका मुंबईतला गरीब मराठ्याचं पोरग म्हणलं पाहिजे कि मग माझ्या डोळ्यानं बघितलं व सगळ्या पक्षाचे मराठी मुंबईला होते इतका गर्व आणि अभिमान तुमचा आम्हाला वाटला पाहिजे एवढं काम तुम्ही करावं एवढी या निमित्तानं आम्ही तुम्हाला विनंती करतोय एक घर एक गाडी घ्यायची मोटरसायकल असन फोर व्हीलर असन काय असन एक घर एक गाडी सत्तावीस ऑगस्टला निघलीच पाहिजे इतक्या तयारीने लागत एक घर एक गाडी जेणे घेतली मग आता ती मोठी असन मोटरसायकल असन त्याने फक्त वाटर लावायला मुंबईला यायच मग त्यांनी त्याची गाडी घेऊन माघार यायची मोटरसायकल एक महत्वाची सूचना आहे ते द्यानं ठेवा तुम्हाला गाडी हणायची आणायची रेस खेळायला चाललो आपण आपल्या दममानी गेलं सगळ्यात माघ राहिलं तरी मुंबई जायचं सगळ्यात पुढं असलं तरी मुंबई जायचं हे ठेवा माझ्या एकाही पोराचं नुकसान होता कामा नाही त्याचा हातपाय मोडता कामा नाही तो गाडी उपडता कामा नाही द्यानं ठेवा गाड्या दममान चालवा नसता एकाने ही मोटरसायकल मुंबईला घ्यायची नाही जे जे पोर मोटरसायकल घेणारे त्यांच्या घरच्यांना सुद्धा सांग त्याला घरीच सांगा गाडी दमन नाही तर गाडीवर येऊ देऊ नका त्याच्यापेक्षा फोर व्हीलर लावा पण एकाने सुद्धा थांबायचं नाही आहे ती पुरी ताकद ह्या वेळेस मराठीने वतायची आणि मराठ्यांची शक्ती वाढवायची मराठ्यांची शान वाढवायची मराठा हरू द्यायचा नाही ही मराठ्यावर जबाबदारी सगळ्या मराठ्यांनी मुंबईकडं सगळ्यांनी निघायचं आपल्याला शांततेच आंदोलन करायचंय हे सांगितलंय मुंबईच्या मराठ्यांबद्दलही सगळ्यांना सांगून झालंय एक शेवटचा मंत्र आता मराठ्यांसाठी असल जातवान मराठ्यांनी खानदानी मराठ्यांनी घरी नाही बस <प्णागे> <प्णागे> बाळाच्या कल्याणासाठी मी जडतोय जीव जाळतोय रक्त जाळतोय उपाशी तपाशी राहून समाजाचे लेकर मोठा करायसाठी झुंज लावून तुम्ही घरात झोपून तुमच्याच लेकराबाळाच्या शाख शिवाय अंगावर घेऊन एखाद्या नेत्याला भिवून घरी झोपताल आमदाराला भिवून घरी झोपताल सत्ताधाऱ्याला भिवून घरी झोपताल किंवा आमचं सरकार आहे म्हणून जाणार नाही किंवा एखाद्याने दम दिला असन तू जाऊ नको मला नाव सांगा नसता त्याच्या वाचून तुमचं काही गुतलं नाही काय करीन करून करून आमदार खासदार किंवा मंत्री तुमचं एखादं काम गुप्त तेव्हा करणार नाही केलं नाही केलं जातीच्या लेकराचं तुमच्या पोराच आयुष्याचं होईल त्याचं काय चंद्रसूर आहे तोपर्यंत आरक्षण आहे तुमच्या लयकरात त्याचं काय आपलं कामच काय गुंतत त्याच्यापेक्षा एखादार दाव खा ना नाही तर पोलीस स्टेशनला भांडण झालं तर त्याच्यापेक्षा भांडणच करू नको बांधाजी काय गुंतलं त्याचं पाय पाडायचं काय गरजे कोणी दहा आरोपाचं हेल्मेट घेऊन देता का आपल्या संसारा चालवायला मग त्याच्यावरून काय गुतलंय आणि त्याचं ऐकून तुम्ही तुमच्या पोराचं पुरेच वाटवा करणार का आता घरात झोपून त्याच्यामुळे एकाही मराठ्यांनी घरी थांबू नका आणि असल जातवान मराठी घरी थांबतच नाही मी सांगतो मला श्या नोकऱ्या घरी झोपतच नाही आणि जो झोपण ना जो तरी घरी झोपण मग शंकाच आहे तरी घरी झोपतो म्हणल्यावर मग शंकाच जो घरी झोपलाय ना तिसरा मुद्दा सांगतो त्याच्यातलाच जो घरी ना तो जीवाला खाणार तो जेवाला इतकं खाणार त्याला त्याचाच त्याला अपमान वाटणार आहे मायाला सगळे मराठी मुंबईला गेले मी घरी झोपलो ते मनालाच खाणार आहे कारण ते गल्लीत गल्ली आहे माणसं दिसणार नाहीत आणि ते म्हणून सगळे गेले मी नीथ काय करू त्याची त्याला लाज वाटणार आहे ते मागून निघणारच आणि जर नाहीच निघाल जर महाराष्ट्रातल्या तीन चार करोड माय मावल्यांना सांग सगळ्यात तईंना पण सांग जर ती घरात झोपला त्याला सांगा सगळं महाराष्ट्र लढायला गेलाय तू घरात होय झोपवतो घराच्या बाहेर तिकडे जरा इथं काम करीत नाही तिकडं तार फडाना नुसतं ता खातो कवर आमच्यावर बसून जरा सगळ्या मावल्यांनी ताईंनी त्याला मुंबईला जायचं सांगा तुमच्या लेकरा बाळासाठी झटतोय म्हणून सांगतोय पोर बाळ लि बाळी मोठे करायचं शिका मग एकाही मराठ्यांनी घरी झोपायचं नाही हे सगळ्यांनी लक्षात लक्षात ठेवायचंय तुम्हाला बाकीच्या आता सगळ्या गोष्टी मी सगळ्या सांगितल्या आता शेवटी एक सांगतो फडणवीस साहेब माझी तुम्हाला जोडून विनंती आहे मी आणि माझा समाज आडमुटा नाही माझ्या सरकारी नोंदी आहेत आमचे गॅजेटेरी आहेत त्या सगळे सव्वीस तारखेच्या आत अंबलबाजी करा तुम्हाला आणखीन संधी हातातून गेलेली तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमोठापणा करायला जाताल मराठी ह्यावेळेस तुम्हाला भारी भरणार आहे आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं तुम्हाला जर वाटलं सत्ता आणि सत्य पुढे शहाणपण नसतं तर तुम्हाला सांगतो जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठी नजरी सरकार लिहून फेकणार हे पण तुम्ही देणार मी मुला हिजा करणार नाही माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझा जीवे मी तुमचा कसलाच विचार करणार नाही हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा म्हणून माझी पुन्हा पुन्हा या प्रेशच्या माध्यमातून मी चार ते पाच वेळेस तुम्हाला आग्राची विनंती केली आम्ही तुम्हाला दोन वर्षापासून मागणी करतोय चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली दोन महिने झालं तुम्हाला सांगितलेलं वैयक्तिक आमच्या सरकारी नोंदी जेवढ्या त्याचा आधार घेऊन तुम्ही मराठा कुणबी कायदा पारित करा अंमलबजावणी करा गॅजेटीरची सगळ्या अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आणखीन वेळ गेलेली नाही एकदा जर मी इथं सोडली अंतर्वाली सत्तावीसला दहा ला दहा वाजता चर्चा फेरच्या बंद मुंबईत आझाद मैदानला गेल्यावर मग चर्चा मजा सांगतो आपल्या सगळ्या मागण्या रास्त आहेत बऱ्याच जणांना त्या पटल्या हळूच देत पण पटल्या त्यांना वाटतय खरंय पण पण म्हणते पण याचा अर्थ त्याला राजकीय काहीतरी मिळायचंय म्हणून पण उगत मराठ्याच्या विरोधात लढत